रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत ज्येष्ठ आणि दिव्यांग मतदारांनी बजावलाय घरून मतदानाचा हक्क. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी येत्या वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार या निवडणुकीत पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदार आणि कोविड नाईन्टीन रुग्ण मतदार यांना टपाली मतदान पथकांच्या मार्फत टपाली मतपत्रिकेद्वारे मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानुसार दोन धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये चारशे बत्तीस मतदार घरून मतदानाचा हक्क बजावत आहेत. आज धुळे शहरातील मिल परिसरामध्ये टपाली मतदान प्रक्रिया राबवण्यात आली आहे. जिल्ह्यातील विविध ठिकाणी अशाच प्रकारे ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग बांधवांसाठी टपाली मतदान प्रक्रिया राबवण्यात येते आहे. भारत निवडणूक आयोगाने लोकसभा मतदारसंघ निवडणुकीमध्ये प्रथमच पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदार आणि कोविड नाईन्टीन रुग्ण मतदार यांना टपाली मतदान पथकांच्या मार्फत टपाली मतपत्रिकेद्वारे मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानुसार धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये तीनशे साठ पंच्याऐंशी वरील ज्येष्ठ नागरिक तर बहात्तर दिव्यांग मतदार असून हे सर्व घरूनच मतदानाचा हक्क बजावत आहेत. याकरिता दहा मे पासून गृहभेटीद्वारे टपाली मतदान करण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. यासाठी संपूर्ण मतदारसंघामध्ये अडतीस टीमची नियुक्ती करण्यात आली असून प्रत्येक टीममध्ये तीन ते चार जणांचा समावेश असून ही टीम या मतदारांच्या घरी जाऊन त्यांचे मतदान नोंदवून घेते.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.